नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आज आपण वसईमध्ये आलो आहोत. तुम्हाला देखील माहिती असेल की आपण कशा पद्धतीने ट्रॅव्हल करून आलो आहे. तर मित्रांनो, आता माझ्याकडे बाईक आहे, त्याच्यामुळे मी बाईकने आलो. मी आणि माझा भाऊ आहे सूरज, जो शूट करतोय तो आहे. तर मित्रांनो, म्हणजे तुम्हाला जर इथे या म्हणजे अडीच हजार व वर्षापूर्वीचा जो इतिहास, बुद्धांची जो स्तूप आहे बुद्धांचा, त्या स्तूपामध्ये तुम्हाला यायचं असेल तर मित्रांनो नालासोपारा वेस्टला या आणि वेस्टमधून रिक्षा किंवा बस या दोन ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने हा स्तूप आहे, खूप सुंदर असं वाटतं. आणि ह्या तुम्ही ह्याचं बांधकाम पाहू शकता की अजूनही त्याला म्हणजे अडीच हजार वर्षापूर्वीचं बांधकाम हे अजूनही व्यवस्थित तशान तसं उभं आहे. आणि तुम्ही आत्ताचे जे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही पाहता, म्हणजे आता एक दोन वर्ष झाले नाही तर पूर्ण ते कधी ब्रिज कोसळतोय, कधी रस्त्याला खड्डे पडतायत. तर मित्रांनो, हे बांधकाम आहे ते तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे विटांची रचना केलेली आहे आणि जशान तसं उभं आहे. मित्रांनो, पुरातत्वाने याची नोंद घेतलेली आहे आणि खूप सारे म्हणजे बौद्ध अनुयायी आहेत ते आता याची स्तूपाला भेट देऊन जातात. आणि आता पुरातत्व विभागाचं काम अगदी जोरात चालू आहे मित्रांनो. अजून काही डेव्हलप करणार आहेत. तुम्ही तिकडे पाहिलं तर तिकडे केबिन देखील आहे, आपले जे बन भंते जे आहेत त्यांना राहण्यासाठी. तुम्ही पाहू शकता हे शांत ठिकाण असं आहे. तिकडे पिंपळाची झाडं दाखव ना, खूप छान वाटतात. बुद्धांनी पिंपळाच्या झाडाखाली खूप सारे वर्ष अभ्यास केला, म्हणजे ज्ञान प्राप्त केलं. तर मित्रांनो, आता या स्तूपाची माहिती आपल्याला हवी आहे. आपण इथे पोचलोय, पण कशा पद्धतीने हा स्तूप बांधला गेला आहे, कोणत्या काळामध्ये याचं स्थापना झाली आहे मित्रांनो, तर ही सर्व माहिती आपले बौद्ध भंते जे गुरुजी आहेत त्यांच्याकडून आपण सर्व माहिती घेऊया.
हा जो स्तूप आहे हा कधीपासून, म्हणजे आता किती वर्ष झाली असतील स्तूपाला साधारण?
ह्याला सम्राट अशोकाने जे चौऱ्याऐंशी स्तूप बनवले ना, ते चौऱ्याऐंशी स्तूपातला हा एक स्तूप आहे. आणि सम्राट अशोकाने जे चौदा शिलालेख कोरले ना, त्यातले दोन शिलालेख, आठवा आणि नववा शिलालेख ह्या सोपारामध्ये सापडला. तर सम्राट अशोकाने जेव्हा धर्माशोक झाला, म्हणजे त्यांनी कलिंग देशावर स्वारी केली, एवढ्या माणसांना मारली त्याने खूप आणि रक्तपात केला, परंतु तो जेव्हा बौद्ध धर्म त्याने स्वीकारला ना, त्याच्यानंतर मग संपूर्ण त्याची जेवढी संपत्ती तेवढी त्याने बौद्ध धर्माला त्याने वाहिली. स्तूप बनवली, लेण्या बनवल्या, विहारं बनवली, भिक्षूंसाठी विहारं बनवली, भिक्षुणीसाठी बनवली, रस्त्याच्या कडेला झाडं लावली, विहिरी खोदल्या, धर्मशाळा बांधल्या, पक्षीचे दवाखाने काढले, माणसांचे काढले आणि आपली मुलंही त्यांनी दान दिली. पण असं म्हणतात की संघमित्रा महेंद्र त्यांचा मुलगा आणि मुलगी ती सुद्धा ह्या मार्गाने श्रीलंकेला गेली अशी म्हटल्या जाते. तर सम्राट अशोकाने जो बनवलेला स्तूप आहे आणि इथलाच व्यापारी व्यापार कर करत तो श्रावस्तीला जाऊन त्याने दीक्षा घेतली, भंती झाला त्या ठिकाणी, काही अभ्यास केला तिथं भगवान बुद्धांच्या सान्निध्यात आणि भगवान बुद्धांच्या परवानगीने तो इथे आला आणि इथे त्याने विहार बनवलं होतं. विहार बनवलं होतं.
अच्छा.
तर त्या विहाराच्या नं विहाराचं मग सम्राट अशोकाने ते मग समजा नष्ट झालं विहार. नष्ट झाल्याच्या नंतर सम्राट अशोकाने तो स्तूप बनवला या ठिकाणी. दगडाचा स्तूप होता, कालांतराने तोही नष्ट झाला. पी टी बोराल यांनी सुद्धा याचं उत्खान उत्खनन केलं. श्रीलंकेची लोक या ठिकाणी येत होती, कारण ह्या जगाच्या नकाशावर आहे ना हा स्तूप. तर लोकांनी इथले दगडही घेऊन गेले. हा परिसर फार मोठा होता. हे बेट होतं समुद्रकिनाऱ्याचं, हे बोट बेट होतं. या बेटावरच त्याने विहार बनवलं होतं आणि ह्या ठिकाणचे सर्व लोकांनी घेऊन गेले, काहीच नाही राहिले अवशेष. काय पुरातन खात्याने चांगले अवशेष होतं ते घेऊन गेलं. इथं दगडी पेटीमध्ये सोन्याच्या करंड्यामध्ये बुद्धाच्या मूर्त्या सापडल्या, भगवान बुद्धांचं भिक्षापात्र सापडलं, अशा अनेक गोष्टी या स्तूपात सापडल्या. तर आता हा फक्त विटांचा ढिगारा या ठिकाणी दिसतो, बाकी या ठिकाणी असं आपल्याला काहीच दिसत नाही. लोक आवर्जून येतात, बघतात. दोन हजार तेरा चौदाला जेव्हा इथं आम्ही आंदोलन केलं, त्यामुळं हे थोडं छोटे छोटे स्तूप इथं काढलं गेलं आणि ते ह्या ठिकाणी दिसतात. शेवटी आपली लोकं गटातटामध्ये विभागलेली आहेत, काम ठप्प आहे, कोण काय करण्यासाठी तयार नाही, पुढे येण्यासाठी तयार नाही, दुर्लक्षित आहे. येतात लोक, बघून जातात, बाहेरची लोक येतात, जसं यूट्यूबला बघतात, जसं फेसबुकला बघतात आणि लोक येऊन या ठिकाणी बघून जातात. तर या ठिकाणी धम्मपरिषद पण होते, विजयादशमी पण होते, आंबेडकर जयंती आणि बुद्ध जयंती असं कार्यक्रम होतात. दर रविवारी लोक येतात या ठिकाणी, वंदना करून जातात.
आणि दिवसभर लोकांची फेरी असते या ठिकाणी. कोण ना कोणतरी येतात, पौर्णिमेला येतात, आपापल्या जशा वेळ वेळेनुसार या ठिकाणी येऊन जातात. तर जसा प्रचार प्रसार बौद्ध धर्माचा व्हावा ना असा नाही झालेला आहे. मग इकडचे आजूबाजूचे लोक आहेत, तर इकडं सुद्धा सुद्धा आम्ही भरपूर प्रचार केला, पण लोकांची आस्था धम्माकडं नाही तेवढी ओढलेली आहे. आणि झाली पाहिजे. धम्म हा पतन
नवीन पिढीसाठी काय सांगाल तुम्ही?
नवीन पिढीने ह्या बौद्ध धर्माकडं लक्ष दिलं पाहिजे, तर तुमचं कल्याण आहे. सगळ्यांनी जर आपण सोडत गेल्याच्या नंतर त्याच्या पुढची पिढी तुम पिढीला आपण काय सांगू शकतो? काय सम्राट अशोक सांगू शकतो, काय बुद्ध सांगू शकतो, काय बाबासाहेब सांगू शकतो? तर नवीन पिढीने याच्यामध्ये उतरलं पाहिजे. आता ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं चाललेली आहेत, ज्या ज्या ठिकाणी घुसखोरी चाललेली आहे, की असे स्तूप आहेत, लेणे आहेत, तिथे जाऊन पिंड बसवलेले आहे, तिथे जाऊन गणपती बसवलेला आहे. तर हे त्यांनी जे चालू केलं आणि त्यांनी पूजा अर्चा चालू केल्या, आता ते निघणं फार कठीण आहे. तर ज्या ज्या ठिकाणी असतील तिथं लोकांनी जाऊन असे आता पूजाभाव तिथं चर्चा झाली, पूजा नाही मान्य आहे, परंतु त्या ठिकाणी आपण श्रद्धेने जेव्हा फूल, अगरबत्ती, मेणबत्ती नेल्याच्या नंतर आपण बुद्धाची पूजा करतो असं समजलं जाईल. आता जे हिंदू लोकांनी काय केलेलं आहे, हिंदू लोकांनी गणपतीची पूजा, हां, त्याच्यानंतर पिंडी बसवलेली आहे, त्याची पूजा करतात. तर आपण आपल्या बुद्धाची पूजा केली, पूजेभाव जागृ जागृत केला, तर ते सुद्धा असते असते नष्ट होऊ शकतं क्रमाने. पण साऱ्या जेवढ्या चौऱ्याऐंशी हजार स्तूप लेणे आहेत तेवढ्या हिंदू लोकांनी कब्जामध्ये घेतलेल्या आहेत. फार शोकांकित आहे. बौद्ध धर्म कसा पुढे जाणार? नवीन पिढीला काय प्रेरणा भेटणार?
आता बुद्धगयेचं ताजं उदाहरण आहे म्हणजे.
बुद्धगयेचं आता ताजं उदाहरण आहे की बुद्धगयेमध्ये अनशन म्हणजे उपाशी भंतेजी बसलेले होते. न पाणी पिता न अन्न खाता ते बसलेले होते. अर्धे रात्री त्यांना पोलीस आले, उठवून घेऊन गेले. साडेबाराच्या दरम्यानमध्ये झोपलेले असताना त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले, तुम्हाला तपास करायला नेतो म्हणून. नंतर बुद्ध विहाराच्या समोर बसलेले होते. तिथून त्यांना आता विहारापासून दोन ते तीन किलोमीटर लांब अशी बसवलेली आहे मोठ्या मैदानामध्ये. तर अशा मागण्या आहेत ना की बौद्ध गयेचा जो नाईन्टीन फोर्टी नाईनचा जो ॲक्ट आहे तर तो रद्द केला पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ना, तर ते पन्नासचं आहे, एकोणीसशे पन्नासचं, तर ते लागू केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आतमध्ये जे ब्राह्मण लोक पूजा करतात तीही थांबली पाहिजे. त्याच्यावर त्या ठिकाणी पाच पांडव काय गणपती हेही उचललं पाहिजे. आतमध्ये जो भ्रष्टाचार चाललेला हाही थांबला पाहिजे. आणि त्यांची जी कमिटी आहे त्या कमिटीवर आपल्या बौद्ध लोकांना सुद्धा घेतली पाहिजे.
त्याच्यासाठी हे आंदोलन चाललेलं आहे. आंदोलनासाठी गुजरात, आग्रा, समाजाचा भरपूर प्रसि प्रतिसाद.
समाजाचा कसा प्रतिसाद आहे?
महाराष्ट्र जर सोडला तर आग्रा, गुजरात, दिल्ली, वडोदरा असे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश ह्या लोकांचा भरपूर प्रतिसाद त्या ठिकाणी आहे. भरपूर लोक दान देतात त्या ठिकाणी, आपापले लोक घेऊन जातात. एका एका ठिकाणी एका एका ग्रुपमध्ये हजार पाचशे लोक जातात त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी ती आंदोलनासाठी बसतात. ती गेल्याच्यानंतर दुसरी जातात. काही लोक सामनेर बनून त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी ते बसतात. असा लढा चाललेला आहे. तर त्या लढ्यातून काय होईल ते आपलं, पण त्याच्यासाठी तरुण मुलांनी उतरलं पाहिजे ना. तरुण मुलं आता त्या ठिकाणी वयोवृद्ध लोक काय करू शकत नाही, परंतु तरुण माणस मुलांनी त्या ठिकाणी बसवलं पाहिजे, उतरलं पाहिजे आणि आपला हा जो लढा आहे हा लढा दिला पाहिजे ना, असं आहे ना.
बरोबर आहे. लढा सक्सेस केला पाहिजे.
कारण संपूर्ण स्तूप लेण्या त्यांनी संपूर्ण गिळून टाकलेले आहेत. आपण आपसातच भांडत बसलेले आहोत. मी, तू, माझा गट, तुझा गट, आमचा असं, तुमचा असं. आता हा एवढा पैसा इथं खर्च करण्यापेक्षा हा पैसा समाजाने एकत्रित करून छानपैकी विहार बनवणं, मुलांवर संस्कार टाकणं, मुलांनी विहारात जाणं, हां केलं पाहिजे ना त्यांनी, मुलांना पुढे पाठवले पाहिजे.
शिक्षण संस्था.
हल्ली तरुण मुलं विहारात जात नाही, वयोवृद्ध जातात, त्यांना काम नाही सध्या. पण तरुण मुलांनी विहारात गेलं पाहिजे, संस्कार शिकलं पाहिजे. जशी थायलंडची आहे, जशी श्रीलंकेची आहे, जशी व्हिएतनामची आहे, त्या ठिकाणी एका एका विहारामध्ये जवळजवळ चारशे पाचशे भिक्षू, लहान लहान मुलं चिवर घालून आहेत त्या ठिकाणी, लामा लोक आहेत. आता हे सर्व परदेशाच्या लोकांनी हा बौद्ध धर्म टिकवलेला आहे, पण भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. परंतु आपण माझं तुझं करतच त्या बौद्ध धर्माचं आपण म्हणजे पथनच्याच मार्गाला आपण लागलेले आहोत. युवा पिढी आपली विहारात येत नाही, त्यांना काहीच नाही. त्यांना असं त्यांना असं वाटतं आमचं कामच आहे, आम्हाला टाईम नाही. पण असं करून तुमची पिढी काय, तुम्ही पुढे कशा चांगल्या प्रकारे जगू शकता, राहू शकता, हा सुद्धा विचार केला पाहिजे ना. गावोगाव विहार असलं पाहिजे, गावोगाव बौद्ध भिक्षू असलं पाहिजे. बौद्ध भिक्षू जोपर्यंत बौद्ध भिक्षू आहे तोपर्यंत हा बौद्ध धर्म आहे. एकदा बौद्ध भिक्षू जर संपलं भारतात ना तर तुमची गती नाही, काय होईल सांगू शकत नाही. म्हणून चिवर आहे तोपर्यंत बौद्ध धर्म आहे. चिवर संपलं, बौद्ध धर्म संपला. तुमचे किती गट असोत, तुमचे किती संस्था असोत, तुमचे किती पांढरे
राजकीय नेत्यांना आव्हान काय कराल तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत?
राजकीय नेत्यांनी एकत्रित आलं पाहिजे ना. माझं तुझं, मी मोठा तू मोठा न करताना राजकीय नेत्यांनी एकत्रित आलं पाहिजे. धार्मिक संस्था ह्यांनी सुद्धा एकत्रित आलं पाहिजे. तरुण पिढीने सुद्धा एकत्रित आलं पाहिजे, असं आहे.
आता का सम्राट अशोक जयंती पाच तारखेला बुद्ध जयंती बुद्धगयेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात साजरी केली. खूप लोकं आलेली ती त्या ठिकाणी. तशी आता बुद्ध जयंती पण मोठ्या प्रमाणात होणार आहे, लोक जाणार आहेत. आणि जावं, गावगावच्या लोकांनी जावं, त्याच्यासाठी प्रचार करायला भिक्षू पाहिजे. तर ज्या ठिकाणी भिक्षू आहे, लोक भिक्षूला पुढे करतात, त्याच्या पाठीमागं चार पाचशे लोक असतात भंतेजींच्या पाठीमागं. पण हा जो पट्टा आहे, समजा कोकण पट्टा आहे, तर कोकण पट्ट्यामध्ये एवढा प्रचार प्रसार नाही आहे. असा आहेत भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा आहे, त्यांच्या पद्धतीने ती कामं करतात, परंतु बौद्ध भिक्षू पाहिजे असं नाही आहे. आणि बौद्ध भिक्षू होण्याची गरज आहे. लेण्या आहेत, लेण्या आहेत आपल्या.
आपल्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच आपण स्टार्ट केला होता आणि आता इथेच एंड करणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब आणि शेअर करा आणि लाईक करा. Thank you.